दर्शक हो नमस्कार, परिवर्तन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होत असताना या सगळ्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी होत असताना एका गटाकडून सत्ताधारी जो गट आहे त्या गटाकडून सातत्यानं या ठिकाणी व्हिजन मांडण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र विरोधी गटाकडून जे आहे ते सातत्यानं आरोप प्रत्यारोप करत असताना चाळीस वर्षामध्ये पंढरपूर नगरपालिकेचा विकास काय केला, पंढरपूर नगरपालिकेने नेमकं काय केलं याचा आढावा मागितला जात असताना विरोधकाकडून पुढच्या पाच वर्षामध्ये नेमकं काय करणार आहे हे सांगत असताना सत्ताधारी गटाने नेमकं काय केलं हे सातत्यानं प्रश्न विचारत असताना आज आपण याच माध्यमावरती चर्चा करणार आहोत. पंढरपूर शहराचा खरा तर विकास झालाय का, आणि तो झाला नसेल तर का झाला नाही, झाला असेल तर तो कशा पद्धतीने झालाय. पंढरपूर शहरामध्ये अनेक समस्या आहेतच, शहरातील अंतर्गत रस्त्याची समस्या असेल, धुळीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, प्रदूषणाचा प्रश्न असेल, तो प्रश्न निश्चितपणाने उद्भवलेला दिसून येतोय. मात्र पंढरपूर शहराचा विकास झालाय का, तर तो विकास झालेला पाहायचा असेल तर पंढरपूर शहरामधून पंढरपूरच्या शहर वाहतुकीसाठी महत्वाचा असणारा जो काही रिंग रोड आहे त्या रिंग रोडवरती सुद्धा आपण चर्चा करणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्याच रिंग रोड बाबत आपण चर्चा करण्यासाठी मी बालाजी फुगारे आज या वाखरीच्या ठिकाणी असणारा जो काही बायपास आहे, रिंग रोड आहे त्या ठिकाणी आहोत. दर्शको, आपण जर पाहायला गेलं तर माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय की ते जे वसलेलं आहे ते आपलं पंढरपूर शहर वसलं आहे. आणि हे पंढरपूर शहर वसलं असताना ज्या शहराचा विस्तार होतोय तो विस्तार होत असताना वाहतुकीची समस्या आपल्याला पाहायला मिळते. या सर्वांवरती काय उपाय करायचा असेल तर तो उपाय करण्यासाठी दोन हजार बावीस ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर शहरामध्ये जे काय वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतोय, वाहतुकीची कोंडी होते आहे, त्यावरती उपाय करण्यासाठी रिंग रोड या ठिकाणी काढला गेला. आणि तो रिंग रोड आता पाहू शकता माझ्या पाठीमागे जी काय वाहनं जात आहेत ती त्या रिंग रोडच्या माध्यमातून जात आहेत. पंढरपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वाहतूक कोंडीचा प्रश्न होत होता. त्यामधील पंढरपूर शहराचा पूर्व भाग असेल किंवा पंढरपूर शहरातील ग्रामीण भाग असेल, त्या ग्रामीण भागामध्ये होणारी ऊस वाहतूक असेल किंवा पंढरपूर हे तीर्थक्षेत्र म्हणत असताना पंढरपूरमध्ये लाखो भाविक दरवर्षी येतात. त्याच पद्धतीने देश परदेशातून भाविक येत असताना पंढरपूरला जो काय कर्नाटकचा राज्य जोडलेला गेलेला आहे मंगळवेढच्या माध्यमातून, तिथून येणारी वाहतूक असेल किंवा सोलापूरला जायचं असेल, ही जड वाहतुकीचा प्रश्न असेल, ही सर्व वाहतूक आहे ती सर्व वाहतूक ही पंढरपूर शहरामधून होत होती. जो आपला रिंक लिंक रोड आहे त्या मार्गावर सुद्धा जड वाहतूक मोठ्या प्रमाणात होत होती. आणि ही वाहतूक होत असताना पंढरपूरमधील नाहक बळी सुद्धा आपल्याला गेले पाहायला मिळते. या सगळ्यांवरती काय उपाययोजना करता येऊ शकते तर पंढरपूर शहरातली जी काय वाहतूक आहे, वाहतूक कोंडी आहे, ती पंढरपूर शहराच्या बाहेरून वळवावी लागत होती आणि यासाठी मोठ्या निधीची गरज होती, मोठा प्लॅन आखला, प्लॅनची रचना करणं गरजेचं होतं. आणि प्रशांत परिचारक यांच्याच माध्यमातून जो काही रिंग रोड आहे, केंद्र सरकारची मदत असेल, राज्य शासनाची मदत असेल, या शासनाच्या मदतीनं पंढरपूर शहराच्या माध्यमातून हा जो काही रिंग रोड आहे तो रिंग रोड या ठिकाणी आणलेला आपल्याला दिसून येतोय. तसं पाहायला गेलं तर टाकळीपासून असेल आणि कोर्टी रोड असेल, कोर्टी ते वाखरी आणि वाखरी ते माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं तो शिरढोण आणि शिरढोण पासून पुढे गेला तो देगाव पर्यंतचा हा निम्मा जो प्रकल्प आहे तो रिंग रोडचा निम्मा प्रकल्प या ठिकाणी पूर्णत्वास आलेला दिसतोय. त्याचा जो पुढचा टप्पा आहे तो पुढचा टप्पा सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. त्याचं भूसंपादनाचं काम सुरू आहे की ज्या मार्गातून देगाव पासून तो पुढे मुंडेवाडीला जाईल, मुंडेवाडीपासून अनोलीकडे जाईल. म्हणजे पंढरपूर शहरामध्ये कोणत्याही पद्धतीची जड वाहतूक जी आहे ती जड वाहतूक होणार नाही आणि त्याची काळजी घेण्याचं काम ते तो रिंग रोड जो आहे तो रिंग रोड पूर्णत्वास आणण्याचं काम इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून असेल, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असेल, जे प्रशांत परिचारक आहेत ते राज्य शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे करू शकताय. खर तर पंढरपूरचा जो विकास आहे तो पंढरपूरचा विकास हा नुसता शहराचा विकास आपल्याला म्हणता येणार नाही, शहराबरोबर आसपासच्या बाजूचा जो काही विकास आहे आणि त्या पद्धतीचे काही सौंदर्य आहे ते होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी या माध्यमातून प्रशांत परिचारक आहे, परिचारक जे आहेत ते प्रयत्न करायला आपल्या दिसून येतात. एकंदर आपल्याला पाहायला गेलं तर जो काय पंढरपूरकर शहर, पंढरपूर शहरातली जी काही शाळकरी मुलं आहेत ते जर आज मोकळा श्वास घेत असतील तर किंवा सुरक्षित असतील तर त्यासाठी हा महत्वाचा जो काही रिंग रोड आहे तो रिंग रोड सगळ्यात महत्वाचा ठरतोय. माझ्या समोर तुम्ही आत्ता बघू शकता ही जड वाहतूक आहे, ही जड वाहतूक सुद्धा आता या रिंग रोड मुळे पंढरपूर शहरातून बाहेर आली दिसून येते. नाहीतर अनेक वेळा आम्ही पाहिलंय की पंढरपूर मधून होणारी वाहतूक आहे, या वाहतुकीखाली अनेक वेळा निष्पाप जे बालकांचे जीव आहेत ते जीव केले आपल्याला माहिती आहे. त्यामुळे खरं तर त्या निष्पाप जीवांसाठी हा रिंग रोड हा महत्वाचा ठरणार आहे. ज्या वेळेस तो रिंग रोड पूर्णत्वास येईल त्यावेळेस पंढरपूरकरांचं खऱ्या अर्थाने विकास जे काही स्वप्न आहे ते स्वप्न सत्यात उतरणार आहे. परिवर्तन न्यूज साठी बालाजी फुगारे, पंढरपूर.